श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दादासोबत चर्चा करणार आहोत तो विषय म्हणजे श्राद्ध. श्राद्धामध्ये काय करावं, काय करू नये, किंवा श्राद्धासाठी कुठली तिथी योग्य आहे, किंवा श्राद्धाचे किती प्रकार आहेत, किंवा श्राद्धासाठी कुठलं उत्तम स्थान आहे, या सर्व गोष्टींवरती आज आपण दादासोबत चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की श्राद्धाचे किती प्रकार आहेत?
श्राद्धाचे जवळपास 10 प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे नित्यश्राद्ध.
हं,
नित्यश्राद्ध म्हणजे काय? दररोज पित्रासाठी आपण काहीतरी करणं. मग त्यामध्ये आपण पित्रासाठी जप करू शकतो, दररोज छोटंसं हवन आपण करू शकतो घरामध्ये, किंवा त्यांच्यासाठी आपण आहुती देऊ शकतो.
हं, हं, हो,
आपण जे पंचाहुतीचं सांगतो त्या पद्धतीनं पंचाहुती आपण घरामध्ये देऊ शकतो.
हं,
मग त्यामध्ये आपण थोडंसं अन्न बाजूला काढून ज्या ठिकाणी आपल्याला जागा आहे गॅलरीमध्ये वगैरे किंवा घराच्या वरती जिथे कुठं जागा असेल त्या ठिकाणी, किंवा रस्त्याच्या कडेला वगैरे ज्या ठिकाणी पशु पक्षी खातील, कीटक येऊन खातील, जीवजंतू येऊन खातील, अशा ठिकाणी आपण ते अन्न हे करू शकतो पितरांच्या नावाने.
हं, हं,
तर याला आपण नित्यश्राद्ध याच्यामध्ये हे केलं. थोडंसंच पण दररोज करायचं आपल्याला, हे नित्यश्राद्धामध्ये येतं.
हं,
मग त्यानंतर दुसरा प्रकार आहे काम्यश्राद्ध.
हं,
काम्यश्राद्ध म्हणजे काय? काहीतरी कामना ठेवून केलेलं श्राद्ध.
हं.
म्हणजे जसं आपल्याला त्रास होत असेल तर तो दूर करण्यासाठी मग आपण केलेलं श्राद्ध म्हणजे हे काम्यश्राद्धामध्ये, किंवा पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केलेलं श्राद्ध म्हणजे काम्यश्राद्ध.
काम्यश्राद्धामध्ये. काम्यश्राद्ध.
तर याच्यामध्ये तिसरा प्रकार आहे वृद्धश्राद्ध. वृद्धश्राद्ध म्हणजे काय? ज्यावेळेस लग्न, उत्सव, कार्यक्रम वगैरे काहीतरी असतात घरामध्ये, शुभकार्य असतात, त्यावेळेस आपण पितरांकडून जे आशीर्वाद घेऊन त्या कार्याला सुरुवात करतो त्याला वृद्धश्राद्ध म्हटलं जातं.
हं, हं,
आणि याच्यामध्ये चौथा प्रकार आहे सपिंडित श्राद्ध.
हं,
सपिंडित श्राद्ध म्हणजे काय? खास ते पितरांच्या सन्मानासाठी केलं जातं, खास पितरांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या सद्गतीसाठी केलं जातं, त्याला आपण सपिंडित श्राद्ध म्हणतो.
हं, हं,
त्यानंतर पाचवा प्रकार आहे पर्वश्राद्ध. पर्वश्राद्ध म्हणजे काय? कुठल्याही शुभ तिथीवरती, जसं पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, किंवा आता हे पितृपक्ष सुरू आहे, तर ह्या कुठल्याही पवित्र तिथीवरती मंत्र उच्चारण करून हवन करणं, त्यांच्या नावाने सेवा करणं, त्यांच्या नावाने दान करणं आणि त्यांच्या नावाने गौसेवा करणं, याला पर्वश्राद्ध सांगितलेलं आहे.
हं. बरोबर. हं, हं,
सहावा प्रकार आहे गौष्ठश्राद्ध. गौष्ठश्राद्ध म्हणजे काय? जे श्राद्ध आपण गौशाळेत करतो आणि गौशाळेत जे श्राद्ध केलं जातं ते सर्वश्रेष्ठ श्राद्ध सांगितलेलं आहे.
हं, हं,
तीर्थामध्ये केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं त्यापेक्षाही अधिक पुण्य गौशाळेत केलेल्या श्राद्धाला सांगितलेलं आहे.
हं,
आणि यामध्ये सातवा प्रकार आहे शुद्धिश्राद्ध. शुद्धिश्राद्ध म्हणजे काय?
हं,
जे आपल्या पाप प्रक्षालनासाठी केलं जातं, जे आपले दोष घालवण्यासाठी केलं जातं, जे आपल्या आंतरिक शुद्धीसाठी केलं जातं, त्याला शुद्धिश्राद्ध म्हणतात.
हं,
आणि याच्यामध्ये आठवा प्रकार आहे दैविक श्राद्ध. दैविक श्राद्ध म्हणजे काय? ज्यावेळेस आपण कुठलेही अनुष्ठान करतो, उपासना करतो, साधना करतो, भक्ती करतो, ते सफलतेला जाण्यासाठी त्यावेळेस त्याच्यामध्ये कुठलेही दोष किंवा बाधा उत्पन्न होऊ नये म्हणून जे श्राद्ध केलं जातं त्याला दैविक श्राद्ध म्हटलं जातं.
हं, हं, हं.
कारण पितृदोषामुळे सुद्धा बऱ्याच समस्या आपल्या साधनेमध्ये उद्भवत असतात, तर त्याला दूर करण्यासाठी आपल्याला हे दैविक श्राद्ध करावं लागतं.
बरोबर.
यामध्ये नववा प्रकार आहे कर्मांग श्राद्ध.
हं.
कर्मांग श्राद्ध म्हणजे काय? जे संतती आपल्या याच्यामध्ये येणार आहे, कुळामध्ये येणार आहे, जन्माला येणार आहे, त्या संततीसाठी केलं जातं किंवा संतती प्राप्तीसाठी केलं जातं किंवा आपल्या धर्मामध्ये जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्यातल्या बऱ्याच संस्कारामध्ये केलं जातं, त्या श्राद्धाला कर्मांग श्राद्ध म्हणतात.
कुळामध्ये जन्माला येणार आहे. हं. हं. हं.
आणि यामध्ये 10वा प्रकार आहे तुष्टी श्राद्ध. ज्यावेळेस आपल्या परिवारातली एखादी व्यक्ती देशांतरावर जात असते, बाहेर देशाला जात असते, त्यावेळेस त्यांचं सर्व कार्य सुलभ व्हावं आणि पितरांची त्यांच्यावरती कृपा राहावी, पितरांनी त्यांचं संरक्षण करावं असे संकल्प करून जे श्राद्ध केलं जातं त्याला तुष्टी श्राद्ध म्हणतात.
हं. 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 हं.
अशा प्रकारे हे 10 प्रकारचे श्राद्ध आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे.
तर या सर्व श्राद्धामध्ये सर्वश्रेष्ठ श्राद्ध कुठलं?
तर या सर्व श्राद्धामध्ये गौष्ठ श्राद्ध जे आहे ते सर्वश्रेष्ठ आहे आणि त्यातल्या त्यात ते सर्व श्राद्ध एकत्र आल्यानंतर ज्या श्राद्धाचं फळ भेटतं आपल्याला त्या श्राद्धाचं फळ सर्व पित्र्या अमावस्याला आपण जे श्राद्ध करतो त्या श्राद्धाने सर्वच श्राद्ध याच्यामध्ये होऊन जातात आणि सर्वच पितृ याच्यामधून संतुष्ट होतात.
हं. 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 तर दुसरा प्रश्न माझा असा आहे, पितृपक्षामध्ये श्राद्ध करण्यासाठी सर्वोत्तम तिथी कुठली आहे?
पितृपक्षामध्ये श्राद्ध करण्यासाठी सर्वोत्तम तिथी म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्या.
हं.
त्यानंतर जे तिथी येतात ते द्वितीयापासून ते चतुर्दशीपर्यंत सर्व तिथीचं एक वेगळं महत्त्व आहे.
हं. हं.
प्रत्येक तिथीचं एक श्राद्धासाठी वेगळं महत्त्व सांगितलेलं आहे.
हं.
पण सर्वोत्तम तिथी जर म्हणायचं तर पौर्णिमा आणि अमावस्या.
जसं तुम्ही सांगितलं की प्रत्येक तिथीचं वेगवेगळं महत्त्व आहे, तर त्या तिथीचं काय वेगवेगळं महत्त्व आहे हे आम्हाला सांगा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून जे सज्जन आपल्यासोबत जुळलेले आहेत त्यांनाही या सर्व तिथींची माहिती किंवा या तिथींचं काय महत्त्व आहे हेही त्यांना कळून जाईल. तर सर्वात प्रथम म्हणजे पौर्णिमेचं काय महत्त्व आहे हे आम्हाला सांगा.
तर पौर्णिमेला श्राद्ध केल्यामुळं बुद्धिशक्ती प्राप्त होते, ओज प्राप्त होतं, तेज प्राप्त होतं आणि त्यासोबत धनप्राप्तीचे योग बनतात आपल्या जीवनामध्ये आणि उत्तम प्रकारचे संतती प्राप्तीचे योग निर्माण होतात. आपल्या परिवारामध्ये उत्तम संततीचे योग बनायला सुरुवात होतात. तर हे सर्व लाभ होतात आपल्याला पौर्णिमेला श्राद्ध केल्यामुळे.
तर द्वितीया तिथीचं काय महत्त्व आहे?
द्वितीया तिथीला जर आपण श्राद्ध केलं तर ऐश्वर जे आहे त्याची योग बनायला लागतात. व्यक्तीला मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त होते, त्याची कीर्ती वाढायला लागते.
तृतीया तिथी जी आहे त्या तिथीचं काय महत्त्व आहे?
तर तृतीया तिथीवरती जर श्राद्ध केलं आपण तर शत्रुनाश होतो, उत्तम धनाचे योग बनायला सुरुवात होतात आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापनाश होतो आपला.
चतुर्थी तिथीचं काय महत्त्व आहे?
चतुर्थीला श्राद्ध केल्यामुळं आपल्याविषयी जर कोणी षडयंत्र करत असेल, कोणी काय डाव रचत असतील, तर अशा दुष्ट लोकांचे जे डावपेच असतात, षडयंत्र असतात किंवा त्यांची जी चाल असते ती आपल्याला हळूहळू लक्षात यायला सुरुवात होते चतुर्थीला श्राद्ध केल्यामुळे.
पंचमी तिथीचं काय महत्त्व आहे?
पंचमी तिथीला श्राद्ध केल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे योग बनायला सुरुवात होतात आणि अशा लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात जी उत्तम प्रकारची आहे, उत्तम मार्गाने येणारी आहे आणि जी अखंड टिकून राहणारी असते.
तर षष्ठी तिथीचं काय महत्त्व आहे?
षष्टीला श्राद्ध केल्यामुळं माणसाची जी प्रतिष्ठा आहे कीर्ती आहे, आचरण जे आहे ते अत्यंत उत्तम दर्जाचं बनतं आणि असा व्यक्ती पूजनीय होतो, आदर्श बनायला सुरुवात होतो. तर षष्टीचं श्राद्ध करण्याचं हे फळ आहे. आणि शास्त्रामध्ये तर इथपर्यंत सांगितलं आहे की षष्टीचं श्राद्ध केल्यामुळं त्या व्यक्तीला इतके शुभ आशीर्वाद भेटतात पितरांचे की अशा व्यक्तीची पूजा देवता सुद्धा करायला तयार होतात, इतका श्रेष्ठ बनतो तो व्यक्ती.
सप्तमी तिथीचं काय महत्व आहे?
सप्तमी तिथीला श्राद्ध केल्यामुळं सर्व यज्ञात श्रेष्ठ यज्ञ जे आहे ते यज्ञ केल्यानंतर जे आपल्याला फळ भेटत असतं त्या फळाची प्राप्ती आपल्याला सप्तमीला श्राद्ध केल्यानंतर भेटते.
अष्टमी तिथीचं काय महत्व आहे?
अष्टमी तिथीला श्राद्ध केल्यामुळे सर्व सुखाची प्राप्ती होते आपल्याला आणि जीवन समृद्ध व्हायला सुरुवात होते.
तर पुढची जी तिथी आहे नवमी तिथी, त्या नवमी तिथीचं काय महत्व आहे?
नवमी तिथीला श्राद्ध केल्यामुळं ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या मनासारखी वागणारी पत्नी प्राप्त होते. ज्यांना अपेक्षित असतं की आपल्या आज्ञेत राहणारी पत्नी पाहिजे त्यांनी नवमीचे श्राद्ध करणं गरजेचं असतं. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आज्ञाकारी पत्नीची प्राप्ती होते नवमीला श्राद्ध केल्यामुळे.
तर दशमी तिथीचं काय महत्व आहे?
दशमी तिथीला श्राद्ध केल्यामुळं ब्रह्मत्वाची प्राप्ती होते आणि त्यासोबत लक्ष्मीसुद्धा आपल्याला प्राप्त होते.
एकादशीची जी तिथी आहे त्या तिथीचं काय महत्व आहे?
एकादशीला श्राद्ध केल्यामुळं आपल्याला दानाचं फळ भेटतं. सर्वश्रेष्ठ जे दान आहे त्या सर्व दानाचं फळ आपल्याला या तिथीला श्राद्ध केल्यामुळे भेटतं आणि त्यासोबतच आपल्याला लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते.
तर पुढली जी तिथी आहे द्वादशी, त्या द्वादशी तिथीचं काय महत्व आहे?
द्वादशीला श्राद्ध केल्यामुळं राष्ट्राचं रक्षण होतं. हे याच्यामध्ये व्यापक भावना आहे, राष्ट्राचं कल्याण होतं याच्यामध्ये. आणि याचं दुसरं फळ हे आहे की आपलं घर जे आहे ते धनधान्याने कायम समृद्ध राहतं, अन्नाचं कधीही तुटवडा आपल्याला पडत नाही.
तर पुढील जी तिथी आहे त्रयोदशी, त्या तिथीचं काय महत्व आहे?
त्रयोदशीला श्राद्ध केल्यामुळे स्वतंत्रता, उत्तम संतती प्राप्ती होते आणि त्यासोबतच धारणाशक्ती आपली वाढते, आपली स्मृतिशक्ती चांगली बनते त्याच्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उत्तम दीर्घायुष्य प्राप्त होतं, उत्तम स्वास्थ्य आपल्याला प्राप्त होतं आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते.
पुढील जी तिथी आहे चतुर्दशी, त्या तिथीचं काय महत्व आहे?
चतुर्दशीला श्राद्ध केल्यामुळं जे व्यक्ती अपघातात गेलेले आहेत, नैसर्गिक आपत्ती जी असते, भूकंप वगैरे किंवा नदीत किंवा विहिरीत तलावात पडून असे गेलेले जे व्यक्ती असतात किंवा आत्महत्या केलेले जे असतात किंवा कुठल्याही प्रकारे ज्यांची हत्या झालेली असते, अशा आत्म्यासाठी हे चतुर्दशीचं श्राद्ध केलं जातं. आणि चतुर्दशीला श्राद्ध केल्यामुळं आपल्या परिवारामध्ये जर अशी कोणी व्यक्ती असतील तर त्यांचं आत्मकल्याण होतं, सद्गती होते.
आपली शेवटची तिथी आहे पितृपक्ष संपल्यानंतर जी येते अमावस्या, त्या तिथीचं काय महत्व आहे?
तर संपूर्ण श्राद्ध पक्षामधले अमावस्या ही तिथी सर्वोत्तम तिथी मानली गेलेली आहे. त्या पाठोपाठ पौर्णिमा सांगितलेली आहे.
हं.
जर पौर्णिमा आपल्याला भेटत नसेल तर अमावस्याला निश्चित श्राद्ध करायचं आहे.
हं.
आणि मधल्या काळात सुद्धा जे जे लाभ सांगितलेले आहेत त्यापैकी जर तुम्हाला कुठला लाभ घ्यायचा असेल तर त्या तिथीवर सुद्धा आपण छोटंसं श्राद्ध करू शकतो आणि त्याचा सुद्धा लाभ घेऊ शकतो.
हं.
आणि अमावस्याला केलेल्या श्राद्धामुळं सर्व प्रकारच्या पुण्याचा लाभ होतो, सर्व प्रकारच्या दानाचा लाभ होतो.
हं.
आणि अमावस्याला केलेल्या श्राद्धामुळं आपले समस्त प्रकारचे जे दोष आहेत, सर्व प्रकारचे दोष या दिवशी केलेल्या श्राद्धामुळं नाहीसे होतात.
हं. हं. हं.
सर्व प्रकारच्या दोषाची निवृत्ती होते, सर्व प्रकारच्या दोषातून आपली मुक्ती होते.
हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व प्रकारच्या पुण्याचा लाभ आपल्याला देणारी ही तिथी आहे. त्यामुळं अमावस्याला श्राद्ध करणं अतिशय आवश्यक असतं, सर्वोत्तम तिथी मानले गेलेली आहे.
हं. तर श्राद्ध करण्यासाठी कुठली तिथी महत्त्वाची आहे किंवा तिथीचं काय महत्त्व आहे हे तुम्ही आता आम्हाला सांगितलं. तर श्राद्ध करण्यासाठी उत्तम स्थान कोणतं?
श्राद्ध करण्यासाठी सर्वोत्तम स्थान म्हणजे तीर्थक्षेत्र जे असतात, तीर्थक्षेत्रामध्ये जर संगम असेल कुठं, जसं आता गाणगापूरला संगम आहे, त्या संगमावरती केलेलं श्राद्ध अतिशय उत्तम सांगितलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि गया, काशी, प्रयाग इत्यादी तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा आपण हे श्राद्ध करू शकतो.
हं. हं.
आणि समजा आपल्याला आजच्या जीवनशैलीमुळं जर कुठं जाणं शक्य नसेल तर आपण कुठं करावं श्राद्ध, त्यासाठी सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
हं. बरोबर. हं. हं.
तर आपल्याला तीर्थक्षेत्रामध्ये जर जाणं शक्य नसेल तर कुठलीही छोटी मोठी नदी जर आपल्या जवळपास कुठं असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण नदीच्या काठी श्राद्ध करू शकतो.
हं. हं. हं.
आणि समजा नदीसुद्धा नाही, आपण शहरात राहतोय, पण जवळपास कुठं समुद्रकिनारा असेल आपल्याला, आता मुंबईसारख्या ठिकाणी राहणारे असतात तर त्या ठिकाणी आपल्याला जर समुद्रकिनारा जर कुठं भेटत असेल तर अतिशय उत्तम सांगितलेलं आहे.
बरोबर.
समुद्रकिनारे जाऊन सुद्धा तुम्ही श्राद्ध करू शकता.
हं.
आणि शास्त्रामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की जर शक्य नसेल तर एखाद्या डोंगरावरती आपण जाऊन करू शकतो, गिरीशिखरावरती जाऊन करू शकतो, जंगलामध्ये एकांत ठिकाणी जाऊन करू शकतो.
हं.
आणि त्यातल्या त्यात जर कुठंच शक्य नसेल आपल्याला तर आपण जवळपास कुठे ज्या ठिकाणी गौशाळा आहे त्या ठिकाणी गौशाळेमध्ये जाऊन आपण श्राद्ध करू शकतो.
हं.
गौशाळेमध्ये श्राद्ध केल्यामुळं गया, काशी, प्रयाग अशा ठिकाणी श्राद्ध केल्यानंतर जे फळ भेटतं ते श्राद्धाचं फळ आपल्याला गौशाळेत केलेल्या श्राद्धामुळे भेटत असतं.
हं. अच्छा.
समुद्रकिनारी, नदीच्या किनारी किंवा तीर्थक्षेत्रात श्राद्ध केल्यानंतर जे फळ भेटतं त्याचं फळ आपल्याला गौशाळेत श्राद्ध केल्यानंतर भेटतं.
हं. हं.
तर समजा आता आपल्या शेजारी गौशाळासुद्धा उपलब्ध नाही कुठं जवळपास, तर आपण काय करायचं, थोडंसं गाईचं गोमूत्र किंवा गाईचं गोमय जर आपल्याला भेटलं तर एखाद्या खोलीमध्ये ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे.
हं.
किंवा गोमूत्र जर भेटलं, शुद्ध गोमूत्र, तर त्या ठिकाणी आपल्याला शिंपडायचं आहे. आणि एक बंद खोलीमध्ये, आपल्याच घरातल्या बंद खोलीमध्ये गाईच्या शेणाचं शुद्ध धूप जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी लावायचं आहे आणि त्या खोलीमध्ये बसून आपल्याला श्राद्ध करायचं आहे.
हं. हं. तर आता मी जे प्रश्न तुम्हाला विचारणार आहे ते या चर्चेचा महत्त्वाचा भाग आहे. ते म्हणजे श्राद्ध पक्षात हे खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे की काय करावं आणि काय करू नये, श्राद्ध पक्षामध्ये काय करायला पाहिजे किंवा काय करायचं नाही, याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हे अत्यंत खूप महत्त्वाचं आहे.
हं.
श्राद्ध काळामध्ये काय करायला पाहिजे आणि काय करायला नको ह्या गोष्टी माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. तर श्राद्ध काळामध्ये आपण जसं पवित्र कर्म करतो, शुभ कर्म करतो, तर त्याचं आपल्याला चांगलं फळ भेटतं.
बरोबर. हो.
तर श्राद्ध पक्षामध्ये जर चुकून आपल्या हातून काही चुकीचे कर्म घडले, अशुद्ध कर्म जर काय घडले किंवा आपण आपल्या हातून काही जर चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्याचं फळसुद्धा आपल्याला तेवढं भोगावं लागतं, त्याचं पापसुद्धा आपल्याला तेवढं लागतं. तर ह्या सर्व गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण हे पाहूया की आपल्याला पितृपक्षामध्ये काय करायचं आहे. तर यातली पहिली गोष्ट आहे पितृपूजन आपल्याला करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, नित्य श्राद्धामध्ये ज्या गोष्टी येतात त्या पद्धतीने आपल्याला छोटासा हवन किंवा दररोज काहीतरी त्यांच्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हवन करायचं आहे, तर्पण करायचं आहे. जर शक्य असेल तर दररोज तर्पण करायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला श्राद्ध करायचं आहे. मग ते श्राद्ध आपण कुठल्याही दिवशी करू शकतो, आत्ता सांगितलेल्या कुठल्याही तिथीवरती आपण श्राद्ध करू शकतो. आणि यातली तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गौसेवा अवश्य करायची आहे. कुठलीही छोटी मोठी गौसेवा आपण करू शकतो. गाईला काहीही आपण नित्य दररोज काहीतरी खाऊ घालू शकतो गाईंना. शक्य जर असेल तर एखाद्या दिवशी पितृपक्षामध्ये आपल्याला गौशाळेत जाऊन गाईचं दर्शनसुद्धा अवश्य करायचं आहे. आणि गाईची जी चरणधूळ आहे ती आपल्याला आपल्या कपाळावरती लावून गाईला 5 प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत. आणि गाईची शेपटी आपल्याला 3 वेळा आपल्या डोक्यावरून फिरवायची आहे आपल्याला. तर हे सुद्धा तुम्हाला अवश्य करायचं आहे जर शक्य असेल तर. नसेल तर निदान गौसेवा तर आपण अवश्य करू शकतो. दैनिक काही छोटी मोठी अगदी तुम्ही 10 रुपयाची सुद्धा सेवा करू शकता. 10 रुपये खर्च करून सुद्धा तुम्ही गाईची सेवा करू शकता. जवळपास कुठे गौशाळा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन 10 रुपयाची एखादी छोटी वस्तू घेऊन, एखादा बिस्किट पुडा घेऊन आपण गाईला खाऊ घालू शकतो, किंवा घरातून एखादी पोळी नेऊन आपण गाईला खाऊ घालू शकतो.
बरोबर.
पण हे पितृपक्षामध्ये अवश्य आपल्याला करायचं आहे. आणि यातली चौथी गोष्ट म्हणजे गरिबांना आपल्याला अन्नदान करायचं आहे. एखाद्या व्यक्तीला, गरीब व्यक्तीला जे रस्त्याच्या कडेला असतात त्यांना खायला कोणी देत नसतं, अशा व्यक्ती जर तुम्हाला कुठं दिसल्या किंवा माहिती असतील तुम्हाला तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना अन्नदान करायचं आहे. त्यांच्या अंगावरती तुम्ही एखादा कपडा घेऊन घालू शकता.
बरोबर.
तर हे काम आपल्याला अवश्य करायचं आहे पितृपक्षामध्ये. आणि या पितृपक्षामध्ये करण्यासारखी पाचवी गोष्ट म्हणजे आपल्याला शुभ कर्म करायचे आहेत, पवित्र कर्म करायचे आहेत. मग त्यामध्ये आपण देवदर्शन करू शकतो. तीर्थक्षेत्र जर जवळपास कुठं असतील तर त्या ठिकाणी जाऊन आपण देवदर्शन करून येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ग्रंथांचं वाचन करायचं आहे. जे पवित्र ग्रंथ आहेत त्यांचं वाचन आपल्याला करायचं आहे. आणि दररोज आपल्याला घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी स्तोत्रपठण आणि मंत्रपठण अवश्य करायचं आहे.
तर आपल्याला पितृपक्षामध्ये काय करायचं हे तर तुम्ही सांगितलं, पण पितृपक्षामध्ये काय करायचं नाही हे देखील आम्हाला सांगा.
पितृपक्षामध्ये न करण्यासारख्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, याच्यावरती जास्त लक्ष देणं आवश्यक असतं आपल्याला. तर पितृपक्षामध्ये पहिल्यांदा तर आपल्याला केस कापायचे नाहीत, आपल्याला नखं काढायचे नाहीत आपल्याला, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला कुठलेही अशुभ कार्य करायचे नाहीत. मग त्या अशुभ कार्यामध्ये एखाद्याचं अहित जर होत असेल एखाद्या तुमच्या कृतीमुळं किंवा एखाद्याला जर दुःख होत असेल त्याच्या आत्म्याला पीडा पोचत असेल तर ते कर्म तुम्हाला करायचे नाही. मग त्यामध्ये निंदा करायची नाही आपल्याला, चुगली करायची नाही आपल्याला, त्यामध्ये भांडण आपल्याला करायचं नाही, वादविवाद करायचे नाही आपल्याला, किंवा वादविवाद निर्माण होतील अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत आणि अशुभ विचार आपल्याला करायचे नाही. या पितृपक्षामध्ये आपल्याला निरंतर शुभ विचारामध्ये राहायचं आहे, पवित्र विचारामध्ये राहायचं आहे. सर्वात महत्त्वाची पितृपक्षामध्ये पाळण्यासारखी तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मांसाहार आणि मद्यपान हे कटाक्षानं टाळायचं आहे आपल्याला. मांसाहार आणि मद्यपान आपल्याला अजिबात करायचं नाही. आणि याच्यामध्ये चौथी गोष्ट जी आहे, अतिविश्रांती आणि आळस ह्या दोन गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आणि जर आपल्याकडे वेळ भरपूर असेल तर त्या वेळेला आपल्याला मंत्र जप करायचा आहे, स्तोत्र पठण करायचं आहे, ग्रंथांचं वाचन करायचं आहे आणि त्याचं जे सर्व पुण्य आहे ते आपल्या पितरांना आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना आणखीन एका पाचव्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जे आपण कर्म करत आहोत त्या कर्मामध्ये आपल्याला स्वार्थ बुद्धी कुठेही ठेवायची नाही, कपट बुद्धी आपल्याला कुठे ठेवायची नाही त्याच्यामध्ये. आणि त्यासोबतच जे गृहस्थ आहेत त्यांनी संसारिक व्यवहार जे असतात पती पत्नीचे त्यापासून सुद्धा आपल्याला दूर राहायचं आहे. ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं आहे पितृपक्षामध्ये.
तर श्राद्धासंदर्भात जेवढे काही प्रश्न होते ते सर्व प्रश्न आता संपलेले आहेत आणि त्यावर तुम्ही अतिशय सुंदर रीतीने आणि सविस्तर विश्लेषण केलात. तर आजच्या चर्चेमधून सर्वांच्या शंकांचं आणि प्रश्नांचं निरसन झालं असेल असं मी समजते. आणि जर तुमच्या मनामध्ये आणखीन काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सज्जनांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.